तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तुमच्या भरपूर कमेंट आल्या होत्या की तू वजन कसं कमी केलंस ताई, चौऱ्याऐंशी किलोपासून अडुसष्ट किलोवर, म्हणजे सदुसष्ट पॉईंट आहे समथिंग, पण अडुसष्ट सांगते मी, अडुसष्ट किलोपर्यंत कसं कमी केलं ते पूर्णपणे नीट सांगा. आता जेव्हा मी पहिला हा व्हिडिओ काढलेला ना पहिल्यांदा, तेव्हा माझं चौऱ्याऐंशीपासून मी पंच्याहत्तरपर्यंत आलेले, सॉरी हां सॉरी हां चौऱ्याऐंशीपासून सत्तर बहात्तरपर्यंत आलेले. आणि त्याच्यानंतर मी तुमच्यासमोर वजन कमी केलं. पण त्यासाठी मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तुमच्या भरपूर कमेंट आल्या म्हणून मी म्हणलं की आपण पूर्ण इन डिटेलमध्ये व्हिडिओ काढावा, की दुसऱ्यांनी काय सांगितलं यापेक्षा मी काय काय केलं हे मला सांगायचं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ना व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझे हे फोटो बघा तुम्ही, जे मी प्रत्येक महिन्यापासून काढलेले आहेत. म्हणजे माझं वजन जेव्हापासून चौऱ्याऐंशी किलो होतं, डिलिव्हरीचे काय फोटो तुम्हाला माहीत आहे ते सगळ्यांचेच नाही का तब्येत वाढलेलेच असतात, पण चौऱ्याऐंशी किलोपासून अडुसष्ट किलोपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत, जे आत्ता म्हणजे मी तुमच्यासमोर आहे ती आत्ता अडुसष्ट किलोची आहे भाग्यश्री कुलकर्णी. <laughs> तर आता मी तुमच्या पुढे शेअर करते ते फोटो बघा तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक महिन्यातला महिन्यातला म्हणजे थोडा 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 थोडासा फरक कसा होत गेलेला आहे तो कळेल. मी माझ्या पूर्ण दिवसाचं प्लॅनिंग सांगणार आहे की मी कसं फॉलो केलं. मी कोणी डॉक्टर नाही आहे किंवा डायटिशियन नाही आहे, कॉम्प्युटर सायन्सची मी स्टुडंट आहे, पण मी माझं वजन खूप हेल्दी पद्धतीने अभ्यास करून कमी केलेलं आहे. तुम्ही मला नाही का म्हणता कसं कमी केलं हे तू पूर्ण इन डिटेलमध्ये सांग. आता पहिला जो व्हिडिओ आपण बनवलेला ना त्याच्यामध्ये मला एवढं सांगता का आलं नाही, तो माझा पहिलाच व्हिडिओ होता, मी नवीन होते, बोलायला घाबरत होते, तेव्हा माझी तब्येत जास्त होती, तुम्ही जाऊन बघू शकता. मला वाटते ह्याच टॉपमध्ये तो व्हिडिओ मे बी काढला असेल बरं का, मला काय आठवत नाहीये. पण तेव्हा थोडंसं नाही का एवढं नॉलेज नव्हतं मला बोलण्याचं, समोर येऊन बोलण्याचं, म्हणजे यूट्यूब समोर येऊन बोलण्याचं मला एवढं नॉलेज नव्हतं, त्यामुळे मला तिथं नीट बोलता आलं नाही. पण आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला पण जर वाटलं माझ्यासारखं फॉलो करावं तर तुम्ही फॉलो करू शकता. फक्त ज्या फिडिंग मदर आहेत, म्हणजे मी कुणाला सजेशन देत नाहीये, पण एवढं सांगते की जर तुम्ही बाळाला दूध पाजत असाल तर आत्ता वजन कमी करण्याच्या खरंच मागं लागू नये. मी माझी मुलगी जेव्हा चार वर्षाची झाली ना तिथून पुढं वजनाच्या मागं लागले, ते पण लागले नसते. जेव्हा बाहेर कार्यक्रमाला गेल्यावर मला चार लोक म्हणायला लागले अगो केवढी झाली केवढी झाली, तेव्हा मी सिरियसली घेतलं. गाडीचा आवाज येतोय. तर मी तुम्हाला सांगते, मी डायरेक्ट सुरुवातच करते. मी जेव्हा चौऱ्याऐंशी किलोची होते तेव्हा मला सायटिकाचा त्रास, पी सी ओ डीचा त्रास आणि थायरॉइडची टेस्ट करायला सांगितलेली, पण मी घाबरून गेलेच नाही. म्हटलं एकदा गेलं निघाली, पुढचं टेन्शन वाढण्यापेक्षा जायलाच नको, कारण हे माझे गाल हे पूर्ण आता तुम्हाला फोटो बघितले असतील तुम्ही, तर मला सांगितलेली पण मी गेली नाही. मला थायरॉइडची, माझं बी ट्वेल्व कमी, मला महिन्याला इंजेक्शन जवळजवळ मी तीन वर्ष झालं प्रत्येक महिन्याला आता नाही घेते माझे, नाहीतर माझ्या हातापायातून पूर्ण मुंग्या यायच्या. खायचं प्यायचं तर मी सगळं खायचे प्यायचे, पण माझ्या शरीरामध्ये माझं हिमोग्लोबिन कमी, सगळंच कमी नाही का. खायचं प्यायचं तर मी व्यवस्थितच खायचे, फक्त गडबड व्हायची. ऑफिस, घर, मूल सांभाळून पाचव्या महिन्यापासून मी अन्वीला इथं सांभाळले, माझी थोडीशी सोय नव्हती सांभाळण्याची, त्यामुळे माझं खूप वजन वाढलेलं. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही टेन्शन घेतलं म्हणून, टेन्शन घेतल्यावर तर माणूस अजून वाढतंय, अजून तब्येत वाढतीये माणसाची. टेन्शन घ्या, खुश व्हा, वजन वाढते. मी माझे तुम्हाला अनुभव सांगणार आहे, लक्षात घ्या की मी पाच गोल्डन रूल वापरले. आता पाच गोल्डन रूल कोणते? पहिला म्हणजे मी वापरलेले तुम्हाला सांगते. नॉर्मली कोणते रूल असतात पाच गोल्डन रूल, की साखर खायची नाही, भात खायचा नाही, जास्त कार्बोहायड्रेट घ्यायचे नाही, म्हणजे जास्त प्रमाणात आपण चपाती खातो त्यात जास्त कार्बोहायड्रेट्स असतात. इन जनरल लोकांमध्ये मी सांगते तुम्हाला की जे आपण खातो त्याच्यामध्ये चांगली झोप घ्यायची आणि व्यायाम करायचा, हे पाच गोल्डन रूल असतात. आता मी माझे पाच गोल्डन रूल सांगते. पहिला, मी साखर खाल्ली नाही जेव्हापासून मी वजन कमी करते. आधीमध्ये मी इच्छा झाली चहा पिण्याची तर गुळाचा चहा पिते, आणि एखाद्या कार्यक्रमामध्ये स्वीट वाटी भरून असेल तर त्यातला एक चम्मच मी खाते, बाकी मी जास्त गोड खात नाही. हा माझा मी गोल्डन रूल पहिला. दुसरा म्हणजे दुसरा नॉर्मली काय असतो की चपाती वगैरे कार्बोहायड्रेट जास्त खायचे नाही, तर मी बाकीचं काही सोडलं नाही, मी फक्त चपाती खाल्ली नाही. ते पण असं नाही की खाल्ली नाही, कार्यक्रमाला पुरणपोळी वगैरे सगळं खाऊन, फक्त रेग्युलर जेव्हा मी घरी असते तेव्हा मी अजिबात चपाती खात नाही उपवास सोडून. म्हणजे पहिलं साखर सोडली, दुसरं म्हणजे चपाती खात नाही, असं नाही की खातच नाही, कधीतरी खाते म्हणजे पण सोडली. तिसरा म्हणजे व्यायाम. आता व्यायाम मला करणं जमत नाही, मला नऊ तासाची ऑफिसची ड्युटी असते, ती पण नाईट. सकाळी उठून मला सगळं टिफिन वगैरे सगळं करायला लागतं, अन्वीचा टिफिन, आमचं घरातलं सगळं जेवण, साफसफाई घरातली, झाडू, काही नसतं काम, खूप काम असतं आपल्याला, पण त्यात कधीच व्यायाम होत नाही. मी फक्त एकच व्यायाम केला, मी रोज दहा हजार पावले चालते म्हणजे चालतेच, कसंही हो चालते. फक्त मी उपवासा दिवशी अजिबात चालायला जात नाही, किंवा कधी अन्वी आजारी पडली, हॉस्पिटलला जावं लागलं, काही कार्यक्रम आला, कुठं गावाला गेले तर चालत नाही. पण रेग्युलर मी कसं का होईना घरात बाहेर पाऊस पडत असेल तरी घरात सुद्धा दहा हजार पावले चालून होतात. म्हणजे एका हॉलमध्ये किंवा एका रूममध्ये सुद्धा दहा हजार पावले चालून, फक्त इकडे तिकडेच फिरायचं आणि एका जागेवर जरी तुम्ही पळाला तरी दहा हजार पावले चालून होतात. पहिली साखर, दुसरं म्हणजे मी चपाती खाल्ली नाही अजिबात, तिसरं म्हणजे मी दहा हजार पावले चालली. आता चौथं जे सगळे रूल वापरतात की भात सोडायचा, तर माझ्या मला देव जरी वरून येऊन म्हणला तरी माझ्याच्यानं भात सोडणं होणार नाही आणि मी भात सोडलाच नाही. पण मी काय केलं, भात भातातलं स्टार्च कमी करून जर खाल्लं तर वजन कमी होतं. असं मी म्हणजे सर्चिंग वगैरे करते मी भरपूर. तर त्याच्यामध्ये मग मी ना भात भरपूर धुते, जोपर्यंत पांढरं पाणी होत नाही ना तोपर्यंत धुते आणि त्याच्यामध्ये प्रोटीनचा सोर्स ॲड करते. कशा कशामध्ये, सोयाबीनमध्ये प्रोटीन असतं, ब्रोकलीमध्ये प्रोटीन असते, पनीरमध्ये प्रोटीन असते, किंवा तुम्ही वाटाणा, हरभरा, तुम्ही मटकी भात करा, तुम्ही दाल खिचडी करा, सगळ्यामध्ये याच्यामध्ये प्रोटीन असतं. त्यामुळे मी असं करते, जरी भात खाल्ला ना तर त्याच्यामध्ये प्रोटीनचा सोर्स घेते. आणि सगळ्यात पाचवा जो गोल्डन रूल मी वापरलेला आहे, जो आपल्याला शाळेपासून सांगितलेला आहे, ज्याच्यावर म्हणजे नाही का आपल्याला आई वडील आपले लहानपणापासून जातात म्हणजे सांगतात आपल्याला की अगं हळूहळू खा, तोच वापरलेला आहे सगळ्यात बेस्ट, की मी चावून चावून खाते आणि मी दिवसातून पाच वेळा खाते. पाच वेळा कसं आता तुम्हाला सांगते मी, तुम्हाला पाच गोल्डन रूल समजले, तुम्हाला तुम्ही यातले कोणते कोणते रूल स्वतःसाठी फॉलो करता हे कमेंट करून सांगा. मी माझा अनुभव सांगत आहे, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही माझ्यासारखं करू शकता. मी तुम्हाला कोणतं सजेशन देत नाहीये, मी तुम्हाला माझा अनुभव सांगतेय. तुम्हालाही वजन कमी करायचं असेल आणि माझ्यासारखं करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला माझा पहिला व्हिडिओ किंवा ह्या फोटोमध्ये कुठंही माझ्या चेहऱ्यावरचा तुम्हाला ग्लो दि-, गेलेला दिसणार नाही, कारण मी हेल्दी वेट लॉस करते. कारण मी खूप वर्षांपासून प्रयत्न करत होते पण माझं वजन काही कमी होत नव्हतं. मी माझं वजन, जुना एका वजन काट्याचा फोटो आहे माझा, अं, पंच्याहत्तर शहात्तर किलोचा, तो पण मी शोधून ठेवला आहे, तो पण मी इथं टाकते, तर तो सुद्धा बघा. आता मी तुम्हाला सांगते मी कसं खाते दिवसभरात ते तो रुटीन सांगते. तुम्ही प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा, कारण मी खूप ह्यानं म्हणजे नाही का स्क्रिप्ट वगैरे मी काही लिहित नाही, मी डोक्यामध्ये ठरवते हे बोलायचं हे बोलायचं आणि काहीतरी राहून जातं. तर मी अजून एक गोष्ट केली की पावडर बनवली आहे, ती तुम्हाला माहिती आहे कोणती पावडर बनवली वेट लॉससाठी. तर ज्यांना उष्णतेचा वगैरे त्रास आहे, तर मला कोणताही उष्णतेचा वगैरे त्रास नाही आहे, पाईल्सचा त्रास नाही आहे किंवा अपचन, मला असा कोणता त्रास नाही आहे की ज्याच्यामुळे मला त्या पावडरचा त्रास होऊ शकतो, किंवा मी फिडिंग पण करत नाही, माझी पाच वर्षाची मुलगी आहे. पण असं काही प्रॉब्लेम असतील तर आधी जेव्हा मी घेत होते तेव्हा मी त्याच्यावर खूप अभ्यास केला, घ्यावी का नाही घ्यावी का, पण मला नाही काय त्रास झाला, तर मग मी घ्यायला लागले पावडर. पण त्याच्यानंतर मी काय म्हणलं, रोज पावडर खाऊन खाऊन ना इतकी ती कडवट लागते ना पावडर, म्हणजे मला तर टेस्ट आवडत नाही, पण मी म्हणलं त्याच्यावर काहीतरी सोल्युशन म्हणून मी डिटॉक्स वॉटरचं सोल्युशन काढलं. तर आता तुम्हाला सांगते मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाच वेळा कसं काय काय खाते. आता मी सकाळ सकाळी उठल्या वेळा एकदा खाते, त्याच्यानंतर साडेनऊ ते दहामध्ये एक नाश्ता करते, परत साडेबारा ते एकमध्ये जेवण. आता साडेबारा ते एक असं का सांगते, साडेबारातून थोडा थोडासा विषय उशीर झाला तर मला अन्वीला स्कूलला आणायला जावं लागतं, त्यामुळे मी तिला स्कूलला घेऊन स्कूलवरून घेऊन आल्यानंतर जेवते. चौथ्यांदा म्हणजे पाच साडेपाच वाजता जेव्हा माझं लॉग इन असतं साडेपाच वाजता, माझी नाईट शिफ्ट असते, तेव्हा मी थोडंसं खाते. आणि पाचवं म्हणजे संध्याकाळचं जेवण. मग संध्याकाळचं जेवण केल्यापासून सकाळचं जे मी काय खाते, डिटॉक्स वॉटर घेते, तिथपर्यंत मी पाणी सोडून काहीच खात नाही, काहीच खात नाही. आणि पाणीसुद्धा नॉर्मली लोक पित नाहीत अजिबात, एक घोटसुद्धा. पण मी तुम्हाला सांगते, माझी नाईट शिफ्ट असते आणि मला पाणी पिणं गरजेचं आहे. आणि स्वतःहून मी पाणी पिते आणि मला तहानच लागते. म्हणजे पहिल्यापासून मी शुगर वगैरे पहिलं सगळं माझं चेक करून झालेलं आहे. माझ्या अशी कोणती रक्ताची टेस्ट नाही की जी डॉक्टरनं केलेली नाही, सगळ्या टेस्ट करून झालेल्या आहेत. मला पाणी खूप लागतं प्यायला आणि मी रात्रीचं पाणी पिते, कारण दिवसाची मी झोपते, माझ्या पोटात पाणी जात नाही, त्यामुळे मला रात्रीचं पाणी प्यायला लागतं. आता मी सांगते, मी सगळ्यात सुरुवातीला सकाळी जेव्हा मी उठते, सकाळी मी साडेसहा सात ते साडेसातपर्यंत उठते, कारण नाईट केलेली असते, साडेतीनपर्यंत मला झोप झोपते, म्हणजे मी चारपर्यंत झोप लागते, म्हणजे सकाळची माझी तीन तासाची वगैरे झोप होते. आता जेव्हा मी सकाळी उठते ना तेव्हा पहिल्यांदा मी कोमट पाणी पिते. जास्तसुद्धा कडक पाणी प्यायचं नाही, जास्त कडक पाण्यानं त्रास होतो, त्यामुळे मी कोमट पाणी पिते. कोमट पाणी पिल्यानंतर मी जिऱ्याचं पाणी किंवा ओव्याचं पाणी किंवा मेथी दाण्याचं पाणी किंवा कच्च्या बडीशेपचं पाणी किंवा ते सगळे इन्ग्रेडियंट मिक्स करून त्याचं पाणी किंवा चिया सीड्स मला नुसते आवडत नाहीत, मग चिया सीड्स फक्त भिजवते आणि एखादा ज्यूस करून त्यात पिते. पण आता ह्यातलं सांगितलं, सुरुवातीला कोमट पाणी पिते, त्याच्यानंतर एक डिटॉक्स ड्रिंक कोणतंही घेते, त्याच्यानंतर ब्रश वगैरे करते. हे सगळं मी मोकळ्या पोटी पिते, ब्रश वगैरे करून नाही. त्याच्यानंतर ब्रश वगैरे करून कणिक मळून भाजी करून काय माझं काय आपलं घरचं रुटीन असतं ते केल्यानंतर एक आठ वगैरे वाजल्या, आठ साडेआठ वाजल्या की मी चार बदाम खाते, चार ते पाच बदाम खाते. दुसरं मी मला अक्रोड खायला आवडत नाही, दुसरं मला काही आवडत नाही, बदाम मी फक्त बदाम खाते, चार बदाम खाते. ते खाल्ले. त्याच्यानंतर मी सगळ्यांबरोबर नाश्ता करत नाही, ह्यांना सगळ्यांना नऊ साडेनऊपर्यंत टिफिन देते आणि ते टिफिन दिले मिस्टरांना माझ्या नाश्ता देते म्हणून, आणि ते सगळे गेले की घरामध्ये मी नाश्ता करते. तो नाश्ता माझा तुम्ही यूट्यूबच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघता. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, कधी मटकीचं चाट खायचं म्हणजे मटकी स्प्राउटेड मटकी, कधी मूग, कधी मुगाचा डोसा, कधी आपला तांदळाचा डोसा, म्हणजे जी असेल ती, कधी पोहे, कधी उपीट. पण मी घेताना क्वांटिटी कमी घेते, चावून चावून खाते, जिथं माझं पोट भरले तिथं मी स्टॉप करते. आणि आपल्याला आपला तुम्ही म्हणाल की मग अन्न वाया जाईल, अन्न मी स्वतः कधी वाया घालवत नाही, पण आपल्याला एक आपला अंदाज बसलेला असतो की आपण एक चपाती खातो, दोन खातो, चार खातो, आपल्याला एक अंदाज, तसा माझा मला अंदाज आलेला आहे की मी किती खाऊ शकते. असं नाही की बलदंड माणूस आहे त्यानं एका काकडीन चार काकडीवर त्याचं पोट भरेल, नाही. प्रत्येकाचं जशी बॉडी असते तसं त्याला खायला लागतं. आता ते खाल्लं मी, नाश्ता केला की नाश्ता केल्यावर मी घरातल्या झाडून आणि पुसून काढते, झाडून पुसून घेते, आपली घरातली ह हळूहळू कामं करते, कारण लगेच चालायला जात नाही. अर्ध्या तासाने मी बरोबर साडे दहा ते अकरापर्यंत चालायला जाते.
यूट्यूबचे जेव्हापासून मी <coughs> सॉरी यूट्यूबचे जेव्हापासून मी व्हिडिओ काढायला लागली ना तेव्हापासून माझा साडेदहाचा परफेक्ट टायमिंग आहे. साडेदहा ते अकरामध्ये मी व्हिडिओचं एडिटिंग वगैरे करते, सगळं थंबनेल वगैरे क्रिएट करते आणि त्याच्यानंतर मग हे करते, काय म्हणायचं त्याला, चालायला जाते. आता चालायला जाते, आता नॉर्मली दहा हजार पावले चालायला मला दोन तास लागतात. मी दहा ते बारा चालते, बारा वाजता येते, एक तांब्या भरून पाणी पिते शांत बसून. त्याच्यानंतर मी साडेबाराला जेवते अर्ध्या तासानं, म्हणजे जेवणाच्या आधी अर्धा तास मी पाणी पिते. आता अर्धा तास पाणी पिलं, ते अर्धा तास पाणी पिल्यानंतर मी साडेबाराला जेवते, नाही झालं तर मी एकला जेवते, पण आधीमध्ये मला तरी पाणी पिते. त्याच्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये मी एक छोटीशी भाकरी, माझ्या तळ हाता एवढी, माझा एवढा तळ हात आहे मोठा, एवढ्या तळ हाता एवढी मी भाकरी घेते, एवढी पातळसर भाकरी. भाजी भाजी भरपूर क्वांटिटीमध्ये, मला अशी पहिल्यापासून भाजी लागते, तर भरपूर क्वांटिटीमध्ये मी भाजी आणि सलाद, सलाद नसेल तर एक वाटी दही घेते. सॅलडमध्ये मी काकडी, कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर दह्यामध्ये करून खाते, कारण मला नुसतं एकत्र नुसतं फक्त दहीच खायला आवडत नाही, नुसतं सलाद पण खायला आवडत, म्हणून मी त्या दोघांना एकत्र करून खाते. त्याच्यामध्ये साखर टाकत नाही, तर नाहीतर आपल्या कोशिंबिरीमध्ये साखर असते, पण मी साखर टाकत नाही, साखर खातच नाही. आता सॉरी, कोणीतरी आलं होतं. तर त्याच्यानंतर दुपारी दुपारी माझं जेवण झालं, त्याच्यानंतर मी अन्वीचा अभ्यास वगैरे घेतला की मी दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत झोपते, जी की मला झोपणं गरजेचं असतं, कारण मी सकाळी झोपलेली नसते, माझी नाईट शिफ्ट असते. आता त्याच्यानंतर पाच वाजता उठल्यावर मी हातपाय तोंड धुतल्यानंतर लॉग इन करते. लॉग इन केल्यानंतर मी साडेपाच ते पावणे सहाच्या टायमिंगला एक वाटीभर फुटाणे आणि black tea black tea black coffee किंवा ग्रीन टी घेते. जास्त करून थोडीशी तरतरी येते ना कामाला, म्हणून मी तसं घेते. तर आता त्याच्यानंतर ते खाल्लं, ते सुद्धा आपलं रमत गमत चाललेलं असतं, म्हणजे हळूवार असं गपकन काही मी खात नाही. किंवा दुसरं म्हणजे लाह्या चिरमुरे घेते कधी, पण चिरमुऱ्यामध्ये फरसाणा नाही घेत बरं का, थोडीशी शेव घेते चव येण्यासाठी. चिरमुरे, शेव, कांदा, टोमॅटो वगैरे असं कॉम्बिनेशन घेते. चिरायला भेटला वेळ तर चिरते, नाही तर फक्त शेव आणि लाह्याच खाते. त्याच्यानंतर संध्याकाळी म्हणजे पाच साडेपाच झाल्यानंतर संध्याकाळी नऊच्या आतच माझं जेवण होतं. नऊच्या आतच मी जेवण करते. मिस्टरांना खूपच उशीर होणार असेल तर मी नऊला जेवण घेते, नसेल उशीर होणार तर साडेआठला आमचं रोजचं जेवण असतं, म्हणजे नऊच्या आतच मी जेवते. कधीही मी नऊच्या पुढं जेवतच नाही, मला भूकच लागते, ॲटोमॅटिक भूक लागल्यावर जेवायलाच लागतं. पण त्या जेवणाच्या अर्धा तास आधीसुद्धा मी एक ग्लासभर पाणी पिते. झालं संध्याकाळचं जेवण नऊचे साडेनऊच्या दरम्यान झालं. साडेनऊपासून रात्रीच्या साडेनऊपासून सकाळच्या साडेसात आठपर्यंत म्हणजे जेव्हा मी पहिलं डिटॉक्स वॉटर पिते तोपर्यंत मी अन्नाचा कणही खात नाही, फक्त पाणी पिते. आणि अगदीच आजारी असेल, टॅबलेट खाल्ली, डोलो वगैरे खाल्ली, कोणती गोळी खाल्लेली असेल तर थोडंसं चक्कर आल्यासारखं होत असेल तर मी अर्धा कप दूध पिते किंवा बदाम खाते, दूध पिते, शेंगदाणे खाते, खाते काहीतरी मी. जर आजारीच असेल आणि खूपच भूक लागली असेल, नॉर्मली होत नाही असं कधी कधीतरी असं होतं. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये सांगायचं राहिलं, सॉरी, संध्याकाळच्या जेवणामध्ये नव्वद टक्के मी भातच खाते. मी माझं सांगते तुम्हाला, लोक सांगतात भात खाऊ नका, पण मी भातच खाते. मी तुम्हाला माझं शेअर करते ना, जे आहे ते आहे. मी भातच खाते. पण भातामध्ये तुम्ही बघितलेलं आहे, कधी घेवडा भात असतो, कधी वाटाणा भात असतो, कधी सोयाबीन भात असतो, म्हणजे असं वेगवेगळे भात खाते. किंवा कधी कधी वरण भात करते, पनीर चिली करते. मला पण खाण्याची फार आवड आहे, त्यामुळे माझ्याकडून खाणं कुठलं सुटत नाही. मला पण चविष्ट चविष्ट अन्नच खायला आवडतं, त्यामुळे हे सांगायचं होतं. तर मला माझं हे असं पूर्णपणे तुम्हाला सांगते, चौऱ्याऐंशी किलोपासून मी अडुसष्ट किलोवर आलेली आहे. माझी उंची आहे पाच फूट आठ इंच. मला बासष्ट ते सत्तरपर्यंत वजन ठीक आहे, पण मला अजून थोडंसं कमी करायचं आहे. थोडंसं म्हणजे एक पासष्ट ते साठ ते पासष्ट किंवा बासष्ट साठ बासष्टपर्यंत मला माझं टार्गेट वेट लॉस आहे. आणि मी असं नाही की मी फक्त तुम्हाला सांगते, मी पूर्ण सगळ्या रेसिपीज तुम्हाला कवर म्हणजे नाही का सगळ्या रेसिपीज टाकते. रोज माझी एक रेसिपी असते, कधीही नाही रविवार एखादा सोडला तर मी रोज रेसिपी टाकते. मी रेसिपी पण टाकते, लाँग व्हिडिओ पण टाकते. दादा ताई मला म्हणतायत की डेली रुटीन शेअर करा, पण मी रुटीन शेअर करते सगळं, पण तुम्ही बघतच नाही तर काय असं काय रुटीन शेअर करू, तुम्हीच कमेंट करून सांगा मला, आणि मी नक्की करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला पण माझ्यासारखं कोण कोण वजन कमी करण्यासाठी हे आहे म्हणजे नाही का वजन खूप स्ट्रगल केलेलं आहे, वजन कमी झालेलं आहे किंवा कमी करायचं आहे, त्यांनी कमेंट करून सांगा. आणि जे नवीन असतील, ज्यांना घरगुती पद्धतीने माझ्या पद्धतीने, मी कोणी डॉक्टर नाही आहे, डायटिशियन नाही आहे की तुम्हाला मी सोल्युशन देणार. मी प्रत्येक गोष्ट जी अनुभवली आहे तीच फक्त मी तुमच्याबरोबर शेअर करते. मी माझं weight loss journey तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला जर मला फॉलो करायचं असेल, आवडत असेल फॉलो करायला, मी करते ते जर बरोबर वाटत असेल तर हां. आणि सॉरी, एक सांगायची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी डिटॉक्स ड्रिंक घेते त्या दिवशी मी पावडर पित नाही. ज्या दिवशी पावडर पिते त्या दिवशी मी डिटॉक्स ड्रिंक पित नाही. डिटॉक्स ड्रिंक किंवा जिरा ओव्याचं पाणी, डिटॉक्स ड्रिंक आणि ह्या पाण्यातला फरक वेगळा असतो, हा ह्याच्यावर पण व्हिडिओ बनवलेला आहे. पण नॉर्मली आपण डिटॉक्स ड्रिंकच म्हणतो सगळ्याला. हर्बल टी आणि डिटॉक्स ड्रिंक ह्याच्यामध्ये फरक फरक असतो. आपण जे जिऱ्याचं ओव्याचं पाणी पितो त्याला आपण हर्बल टी म्हणतो, जे की विकत आणून आपण पितो.
तर असा होता माझा सगळा अनुभव आणि मी तो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आधीमध्ये कुणीतरी नाही का कमेंट करत असतं की तुम्ही पहिल्यापासून सांगा, म्हणून मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आणि तुमच्या कमेंट वाचून सुद्धा मला फार इन्स्पिरेशन मिळत आहे. तुमच्या गोड गोड कमेंट वाचून मला फार छान वाटत आहे. तर तुम्हाला जर तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला जर मला फॉलो करायला आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, मस्त रहा.